छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापूर येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयामध्ये राज्य गणेश महोत्सव अंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दलामार्फत मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये शहरातील विविध शाळेतील चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. यंदाचा गणेश महोत्सव हा राज्य गणेश महोत्सव म्हणून राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला आहे. या अनुषंगानं विविध सामाजिक स्पर्धा राबवण्याचे आदेशही पारित करण्यात आले. या अनुषंगानं अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये अकोला जिल्हा पोलीस दल आणि मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीनं शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या पुढाकारानं येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि चित्रकला स्पर्धा संपन्न झाली आहे. या स्पर्धेमध्ये शहरातील विविध शाळेतून आलेल्या चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचं आणि विद्येचे आराध्य दैवत श्री गणपती बाप्पांचं पूजन करून माझा गणेशोत्सव त्याचं स्वरूप आणि अपेक्षा निबंधाच्या विषयावर तर भारतीय संस्कृती आणि गणेशोत्सव या चित्रकलेच्या विषयांवर शिक्षक दिनी सकाळी नऊ वाजता शालेय विद्यार्थ्यांची स्पर्धा घेण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या लेखणीतून तर चित्रकलेतून यावेळी स्वच्छता आणि पर्यावरणाचा संदेश दिलाय. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर, प्राध्यापक दीपक जोशी, भारतीय ज्ञानपीठ विद्यालयाच्या प्राचार्या कुमारी नित्या इंगळे, मुख्याध्यापक कैलास घावट यांनी केंद्रस्थळी भेट देऊन पाहणी करत निरीक्षण केलं आहे. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, निलेश आवटे, नंदकिशोर टिकार, मुन्ना पांडे, सचिन दांदळे, नामदेव आडे, विजय साबळे, सचिन वैराळे, गजानन खेडकर, सचिन दुबे, कृष्णा येरमुले, पंढरीनाथ पोले, गजानन ठाकरे, साहिल मुलानी, पत्रकार प्रतीक कुरेकर, पत्रकार मिलिंद जामनिक, पत्रकार श्याम वाळस्कर, पत्रकार संतोष माने, पत्रकार नितीन टाले आदींनी परिश्रम घेतलाय.
आज आपण भारतीय ज्ञानपीठ मूर्तिजापूर या विद्यालयामध्ये मूर्तिजापूर शहरातील सर्व शाळा आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रानं जो गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून जाहीर केला आहे, त्या अनुषंगाने आमचे मार्गदर्शक पोलीस अधीक्षक अर्चित चांडक सर यांच्या प्रेरणेतून आपण पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहराच्या वतीने चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेमध्ये मूर्तिजापूर शहरातील सर्व शाळा आणि विद्यालयाने खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सहभाग नोंदवला आणि याच्यातून आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा केला पाहिजे हे आपण विद्यार्थ्यांच्याच हस्ताक्षरातून, त्यांच्या हस्तकलेतून हे आपण एक अ, समाजाला एक संदेश देत आहोत की आपला गणेशोत्सव आपण कसा साजरा केला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मुलांच्या याच्यामधील काय भावना आहेत. तर हा एक आपला एक प्रयत्न आहे की आपला सांस्कृतिक वारसा जपणे, जो राज्य महोत्सव साजरा केलेला आहे, अ, त्याला खूप चांगल्या प्रमाणे आपण तो लोकांच्यामध्ये साजरा करणे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.